संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख महाविद्यालय प्रयोगशाळा, रॅपिड अँटीजन टेस्ट तसेच विविध प्रयोगशाळेच्या अहवालानुसार जिल्ह्यात 637 नवे कोरोना रुग्ण आढळल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाने दिली आहे. त्यानुसार अद्यापपर्यंत एकूण रुग्णांची संख्या 88,480 झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील 23 मे रोजी 15 बाधित दगावले. 35 वर्षीय पुरुष वरुड यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 65 वर्षीय पुरुष गंगारखेडा चिखलदरा यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय महिला सासन दर्यापूर यांचं बारब्दे रुग्णालय, 55 वर्षीय पुरुष साखरा नांदगाव खंडेश्वर यांचं दुर्वाकूर रुग्णालय, 60 वर्षीय पुरुष मोर्शी यांचं दुर्वाकूर रुग्णालय, 45 वर्षीय महिला खिराळा अंजनगाव यांचा पाटणकर रुग्णालय, 42 वर्षीय पुरुष शिरसगाव यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 38 वर्षीय पुरुष शेलू बाजार यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय पुरुष वडगाव यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 56 वर्षीय पुरुष समदा दर्यापूर यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 75 वर्षीय पुरुष पूर्णानगर भातकुली यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 65 वर्षीय पुरुष दाभा बडनेरा यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 36 वर्षीय पुरुष कोदारी यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 35 वर्षीय पुरुष दर्यापूर यांचं जिल्हा कोविड रुग्णालय, 90 वर्षीय पुरुष अचलपूर यांचं जिल्हा कोविड रुग्णालय. ह्या 15 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. Vidarbha news bureau, Amravati.